नैसर्गिक आपत्तीतून लोकांचा जीव वाचावा यासाठी केंद्र सरकारनं हवामानाशी निगडीत 3 महत्त्वाचे ॲप सुरू केले. यातील आपत्कालीन स्थितीत काय करावं याची सूचना देण्यासाठी सचेत ॲप लॉन्च केलं आहे. हे ॲप सर्वांनीच डाउनलोड करणं गरजेचं आहे. मात्र गोव्यातील केवळ 500 लोकांनी हे ॲप डाउनलोड केले. गोवेकरांच्या या उदासीनतेवर खुद्द मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांनी बोट ठेवले. काय आहे या ॲपचं महत्त्व, चला जाणून घेऊया. तुम्ही पाहत आहात गोवन वार्ताचा डिजिटल वृत्तांत.
सचेत पोर्टल ॲप हो सगळ्यांनी डावनलोड करप गरजेचें आसा. सचेत पोर्टल ॲप हो आतां पर्यंत गोंयांत फक्त 500 लोकांनी डावनलोड केला. प्रेस मिडिया आसत, जनरल पब्लीक आसत, सचेत पोर्टल ॲपाचेर आमी 7 दीस पयलीं अलर्ट जो आसा पळय न्ही, सगळ्या डिजास्टरांचो अलर्ट जो जो आमच्या कडेन येता तो दिता. ताज्या खातीर गोंयांतल्या सगळ्या लोकांनी, गोंयांत येवपी ट्युरिस्ट, बाकीच्या सगळ्यांनी IMD कडल्यान इन्फॉर्मेशन घेवन टायम टू टायम लोकांक कळोवप आनी those who are very prone to disaster, म्हणजे आमचे बोटी आसतल्यो, भायर वयता ते आसतले किंवा रिस्क कितें कितें आसा हें सगळें ताजेर आमी सदोदीत हें करीत आसा. ह्या हातूंतल्यानूय बी आमी important application for release of the press is an Mausam weather forecast, Meghdoot agriculture forecast आनी दामिनी लायटनींग अलर्ट अशी 3 एप्स जे आहा पळय न्हू, हे सदोदीत Government of India had public and can taken the use of including the Mausam, Meghdoot आनी दामिनी ही 3 एप्लिकेशन्स जी आसा पळय न्हू, ही हाज्या वयल्यान क्लियर कट डावनलोड करपाक जाय.
अलीकडच्या काळात नैसर्गिक आपत्तींनी धोक्याची घंटा वाजवली आहे. गेल्या महिन्यापासून तर जगभरात एकामागून एक नैसर्गिक आपत्ती कोसळत आहेत. दुबईतील 75 वर्षानंतर पावसानं केलेला कहर, तैवानला एका रात्रीत बसलेले भूकंपाचे 80 झटके, चीनमध्ये भीषण महापुरामुळं बेघर झालेले 1 लाखाहून अधिक लोक, केनियातील मुसळधार पावसात बेघर झालेले 1,10,000हून अधिक लोक, अमेरिकेला बसलेला भीषण वादळाचा तडाखा, अशा नैसर्गिक आपत्तींनी अक्षरशः मृत्यूचं तांडव सुरू केले. यातून भारतही सुटलेला नाहीये. पश्चिम बंगाल किनारपट्टीला नुकताच बसलेला रेमाल चक्रीवादळाचा जबर तडाखा याचंच उदाहरण आहे. नैसर्गिक आपत्ती कधीही सांगून येत नाहीत, पण त्या येण्याच्या आधी काही दिवस नक्कीच पूर्वसूचना देत असतात. त्या पूर्वसूचना लक्षात घेऊन वेळीच उपाययोजना केल्यास यातून अनेकांचे जीव वाचू शकतात, काही प्रमाणात मालमत्ताही वाचू शकते. हीच बाब लक्षात घेऊन भारत सरकारनं नैसर्गिक आपत्तींची पूर्वसूचना देणारे महत्त्वाचे 3 ॲप लॉन्च केलेत.
चला जाणून घेऊया कसे आहेत हे तिन्ही ॲप. नैसर्गिक आपत्तींशी संबंधित माहिती देण्यासाठी आणि त्यामुळे होणारं नुकसान कमी करण्यासाठी सचेत नावाचा ॲप तयार करण्यात आला आहे. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणानं हा ॲप विकसित केला आहे. यामध्ये स्थानिक पातळीवर आपत्तींशी संबंधित अचूक माहिती ठराविक अंतरानं दिली जाते. या ॲपद्वारे हवामानाशी संबंधित माहिती आणि इशारे वेळेवर उपलब्ध होतात. या ॲपद्वारे तुम्ही तुमचे स्थानिक हवामान, तापमान, पर्जन्यमान, भूकंपाची तीव्रता, प्रदूषणाची पातळी, विजांचा इशारा आणि विविध प्रकारच्या आपत्तींमध्ये काय करावं तसंच काय करू नये इत्यादी गोष्टी सांगितलेल्या असतात. हे ॲप विविध प्रकारच्या आपत्तींना तोंड देण्यासाठी उपयुक्त आहे. दुसरा महत्त्वाचा ॲप आहे दामिनी. हा ॲप तुमच्या लोकेशनपासून 20 किलोमीटरच्या परिसरात आकाशातून वीज पडणार असेल तर 15 मिनटं आधीच अलर्ट देतो. अनेकदा वीज अंगावर कोसळून जीवितहानी होते. त्यामुळे विजा चमकायला लागल्यावर मोकळ्या मैदानावर झाडाखाली थांबू नये असं म्हटलं जातं. हीच पूर्वसूचना 15 मिनिट आधी मिळाल्यास जीव वाचू शकतो. तिसरा महत्त्वाचा ॲप आहे मौसम ॲप. हा ॲप लांब पल्ल्याचा प्रवास करणाऱ्यांसाठी आणि खास करून कृषी व्यावसायिकांसाठी अत्यंत फायदेशीर आहे. हवामानाच्या अचूक अंदाजाच्या आधारे शेतकरी पेरणी, सिंचन आणि कापणी इत्यादी उपक्रमांचं नियोजन करू शकतात. शिवाय हा ॲप उत्तम जलस्रोत व्यवस्थापन आणि नैसर्गिक आपत्तींचा अंदाज घेऊन पर्यावरण संरक्षणात योगदान देतो. म्हणूनच हे तिन्ही ॲप प्रत्येकानं मोबाईल फोनमध्ये डाउनलोड करण्याचं आवाहन मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांनी केलं आहे. हे तिन्ही ॲप गुगल प्ले स्टोअरवर आणि ॲपल ॲप स्टोअरवरून सहज डाउनलोड करता येतात. हे ॲप सर्वांनीच मोबाईलवर डाउनलोड करणं ही काळाची नितांत गरज आहे. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसह गोव्यातील अपडेट जाणून घेण्यासाठी goanvarta.net या संकेतस्थळाला भेट द्या.